श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. माझे केस इतके गळालेत की जिकडं बघल तिकडे केसच दिसतात घरात. तुमच्याकडे काय उपाय असला तर नक्की सांगा. आज समध्या कामाला उशीरच झाला. देवपूजाला बी उशीरच झाला. ह्या बेसिंगचा काय कुटाणा झालाय काय माहीत. भांडे घासले की पाणी समदं खालीच फडचीवरच येतंय. ह्या बेसिंगमुळं समद्याच कामाला आज उशीर झाला. कामाला उशीर झाला की मग समद्याच कामाचा कंटाळा येतो. आज कपडे पण भरपूर होते, मग व्हिडिओ काढायला पण उशीरच झाला. पटमन कपडे टाकून दुसरं काम वाटच बघत राहते. सकाळी हुडकाय गेलं की एक पण पॅन्ट सापडत नाही. पटमन अलमारीमधले कपडे काढून समद्याच्या घड्या करून ठेवावं म्हटलं. आज पूर्ण दिवस असाच गेला. कपड्याच्या घड्या तर करते, पण ही अलमारी आता किती दिवस अशी दिसते काय माहीत. दोन दिवस बी चांगली राहिली ना अशी अलमारी बघायला खरंच भारी वाटतं, पण ही एक किंवा दोन दिवसच चांगली राहते. रुद्राणीला बॅट बॉल खेळायचं म्हणून आम्ही टेरेसवर बॅट बॉल खेळायला आलो होतो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.